नोव्हेंबर महिन्यामध्ये सोयाबीनच्या ज्या किमती आहेत लोकल बाजारामध्ये त्या कशा राहणार आहेत? हमीभावापेक्षा जास्त राहतील, हमीभावा इतक्या राहतील की हमीभावापेक्षा कमी राहतील, हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, ॲग्रोशिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मागच्या दोन तीन दिवसांपासून आपण या चॅनलवर रेग्युलर व्हिडिओ टाकायला लागलो आहे. मका, सोयाबीन, तूर, हरभरा, कापूस आणि इतरही माहिती आपण देणार आहोत. रोजचे बाजारभाव काय आहे त्याचाही आपण आढावा घेणार आहोत, त्याचाही आपण काही माहिती देणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की नोव्हेंबर महिन्यामध्ये सोयाबीनचे संभाव्य बाजारभाव विशेषतः लातूर बाजार समितीमध्ये काय असू शकतात. यासाठी आपल्याला जी माहितीची मदत मिळालेली आहे ते कृषी विभागाच्या स्मार्ट प्रकल्पाच्या आधारे आपण ही माहिती मिळवलेली आहे आणि त्यांच्या हवाल्यानुसार, त्यांच्या तज्ज्ञानुसार हा अंदाज आपल्याला दिलेला आहे. आता या अंदाजानुसार जसं आपण मागे सांगितलं की तुम्ही सक्षम व्हावं, सावध व्हावं आणि तुम्हाला बाजारभावाचा वेध कळावा आणि त्यानुसार आपण खरेदी विक्रीचे निर्णय घे घ्यावेत जेणेकरून तुमचं नुकसान कमी होईल, म्हणून हे विश्लेषण आहे, म्हणून हा अंदाज आहे. याच्यासोबत आपण काही महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये जर वेळ असेल तर सोयाबीनच्या किमती काय ते पण आपण बघणार आहोत. आता सुरुवात आपण सोयाबीनच्या प्रोफाईलपासून सुरू करूया. सोयाबीनचं जे उत्पादन आहे हे आंतरराष्ट्रीय लेवलला अतिशय महत्त्वाचं तेलबिया पीक आहे, हे तुम्हाला माहिती आहे. ब्राझील असेल, अमेरिका असेल, अर्जेंटिना असेल, चीन आणि भारत या देशांमध्ये सोयाबीनचे प्रमुख उत्पादन होते आणि जागतिक उत्पादनाच्या नव्वद टक्के उत्पादन करणारे सुद्धा हेच देश आहेत, त्यामध्ये आपल्या भारताचाही समावेश आहे. आता या देशांमध्ये मागणी पुरवठा आणि ज्या काही गोष्टी बदलतात तेव्हा एकूण त्याच्या किमतीवर परिणाम होत असतो, हेही तुमच्या लक्षात येईल. सोयाबीन संदर्भात आणि एकूणच हमीभावाच्या खरेदी संदर्भात एक चांगली बातमी या महिन्याच्या शेवटी म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी सरकारकडनं आलेली होती, महाराष्ट्र सरकारकडनं. त्यांनी असं सांगितलं की सोयाबीनच्या किंवा हमीभावाच्या खरेदीचे ज्या नोंदी आहेत त्या पोर्टलवर सुरू झालेल्या आहेत, तुम्ही त्या नोंदी केल्या असणार आणि लवकरच ती खरेदी सुरू होईल. ती खरेदी सुरू झाली की सोयाबीनचे बाजारभाव पण बऱ्यापैकी वाढतील, अर्थात ते एफ ए क्यू लेवलचे किंवा चांगल्या दर्जाच्या सोयाबीनसाठीचे. आता सोयाबीनच्या बाजारभावावर केवळ सोयाबीनची मागणी पुरवठा आणि याचा परिणाम होत नाही, हवामानाचा परिणाम होत नाही, तर सोयाबीन तेलाच्या आयात निर्यातीची धोरणं पण कारणीभूत आहे. म्हणजे दिवाळीचा सण आला किंवा आणखी काय आलं तर सरकार सोयाबीन तेलाची मागणी करतं, बाया बाहेरून आयात वाढवतं आणि त्याचा परिणाम असा होतो, आयात वाढले की इथल्या सोयाबीनच्या तेलाचे दर कमी होतात, इथल्या सोयाबीन तेलाचे दर कमी झाले की तुमच्या सोयाबीनला बाजारभाव कमी मिळतात, पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये अशी स्थिती आहे. आता या सगळ्या ह्याच्यात सोयाबीन तेलाची आयात कशी वाढली ते आपण बघूया. दोन हजार तेवीसमध्ये होती ते एकोण चाळीस पॉईंट सत्तर लाख टन एवढी आयात केली. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ती मात्र तेहतीस पॉ पॉईंट दहा लाख मेट्रिक टन अशी आयात होती. मागच्या वर्षी म्हणजे किंवा आत्ताचं हे जे वर्ष आहे याच्यामध्ये एक्कावन्न लाख मेट्रिक टन सोयाबीनची आयात प्रस्तावित आहे आणि पुढच्या वर्षी साधारण पंचवीस सव्वीसमध्ये एक्केचाळीस लाख मेट्रिक टन सोयाबीनची आयात प्रस्तावित आहे. याच्यामुळे काय होणार की आयात वाढलेली आहे आणि या आयातीमुळे त्याचा परिणाम सोयाबीनच्या किमतीवर होऊ शकतो. हे स अनेक ठिकाणी शेतकरी संघटना याविषयी सांगतायत, विश्लेषक सांगतायत, पण तो किती होईल ते आपण बघूया. आता या वर्षी जगभरात सोयाबीनचं उत्पादन कसं आहे तर ते थोडंसं वाढलेलं आहे, फार नाही पण मागच्या वर्षीसारखं इतकंच आहे. आपण बघूया, बावीस तेवीसमध्ये होतं ते सत सदोतीसशे ब्याऐंशी लाख मेट्रिक टन, तेवीस चोवीसला होतं ते एकोणचाळीसशे एकोणसत्तर लाख मेट्रिक टन, चोवीस पंचवीसला होतं बेचाळीसशे बेचाळीस लाख मेट्रिक टन आणि पंचवीस सव्वीस म्हणजे आत्ताचं या खरीप हंगामात जे असणार आहे, जे प्रोजेक्टेड किंवा अंदाज काढण्यात आलेला आहे तो चार हजार दोनशे एकोणसाठ किंवा चार हजार दोनशे साठ लाख मेट्रिक टन इतकं असेल. आता अमेरिकेच्या कृषी विभागानं म्हणजे यू एस डी एने सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये एक अहवाल प्रकाशित केला होता. त्यानुसार जगामध्ये एवढं दोन चार हजार दोनशे एकोणसाठ लाख टन किंवा लाख मेट्रिक टन सोयाबीनचं उत्पादन होण्याची शक्यता त्यांनी वर्तवली होती, जे मागील वर्षाच्या तु तुलनेमध्ये पॉईंट चार टक्क्यांनी किंवा एक अर्ध्या टक्क्यांनी जास्त आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर स्वाभाविक त्याचा परिणाम किमतीवर होऊ शकतो लोकल बाजारात. सरकारी तर हमी भाव तुम्हाला मिळणारच आहे जे नोंद करतील त्याच्यामध्ये. आता दोन हजार तेवीस चोवीसच्या तुलनेत आता चोवीस पंचवीसमध्ये सोयाबीन तेलाच्या आयातीत मग मी तुम्हाला सांगितलं की चोपन्न टक्क्यांनी वाढ आहे. जवळपास निम्मी वाढ, निम्मा भाग तर या आयातीनंच खाल्लेला आहे असा कोणी सांगितलं, यू एस डी एनं सांगितलं सप्टेंबर पंचवीसच्या अहवालामध्ये. कृषी विभागाचा स्मार्ट प्रकल्प आहे, बाजार माहिती विश्लेषण आणि जोखीम व्यवस्थापन कक्षातर्फे ही माहिती आहे, त्यांच्या सौजन्याने आपण हे तुम्हाला देत असतो. हे दरवर्षी दर आठवड्याला ते प्रकाशित करत असतात. या सगळ्या याच्यामध्ये अधिक माहिती तुम्ही कृषी विभागाच्या वेबसाईटवर बघू शकता. आता पुढे सोयाबीनचं भारतातलं उत्पादन यंदा होणार एकशे सोळा लाख मेट्रिक टन, ते थोडं घटणार आहे. म्हणजे बावीस तेवीसला झालं एकशे चोवीस, तेवीस चोवीसला झालं एकशे अठरा, चोवीस पंचवीसला झालं बारा एकशे पंचवीस आणि यंदा झालं एकशे सोळा. यंदा जे आहे मागच्या वेळेस भाव कमी होते, त्यामुळे यंदा पेरा कमी झाला, त्यामुळे सोयाबीनचं उत्पादनही थोडंसं दबावत आहे, पण ते फार काही त्याच्यातनं किमतीने किमतीवर फरक पडेल असं दिसून येत नाही, ते आपण बघणारच आहोत. पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला एक आवाहन करेल की जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथं तातडीनं सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपलाही जॉईन करा की सध्या तिथं कांद्याचे बाजारभाव आपण टाकत असतो, येणाऱ्या काळात सोयाबीन, मका असं सगळंच आपण देणार आहोत. तुम्ही सबस्क्राईब केलं, त्याच्यानंतर लाईक, कमेंट करा, शेअर करा, त्यामुळे काय होतं की आम्हाला प्रोत्साहन मिळेल आणि जेवढे चांगले वा शेवटी वाचक असतील, समोर ऐकणारे असतील, तेव्हा सांगणाऱ्यालाही उत्साह येतो. ठीक आहे, पुढे जाऊया. तर दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सोयाबीनचे उत्पादन आठ टक्क्यांनी कमी होण्याची शक्यता आहे. आता हे अमेरिकेच्या कृषी विभागानं वर्तवलं आहे, एकशे सोळा लाख मेट्रिक टन मी तुम्हाला सांगितलं आहे. आवकीचा ट्रेंड काय असतो सोयाबीनचा ते समजून घ्या. ऑक्टोबरमध्ये संपूर्ण देशभरात जेवढी आवक येते वर्षभरात, त्याच्यात सर्वाधिक आवक ही ऑक्टोबरमध्ये होते. आता नोव्हेंबरमध्ये ती आवक कमी होते या याच्यामध्ये, आणि हे मी मागच्या वर्षीचा ट्रेंड सांगतो आहे. डिसेंबरमध्ये आणखी कमी होते, जानेवारीमध्ये, फेब्रुवारी, मार्चमध्ये कमी होत जाते, एप्रिल मार्च आणि एप्रिलमध्ये ती सर्वाधिक कमी राहते. तर त्यानुसार अजूनही आवक राहणार आहे हा महिना, पुढचा महिना, त्याचाही परिणाम आपल्या सोयाबीनच्या याच्यावर होऊ शकेल. आता सोयाबीनची निर्यात, निर्यातही हा महत्त्वाचा फॅक्टर आहे की तुमच्या बाजारभावावर पर फरक पडतो. बावीस तेवीसमध्ये झाली ते अठरा पॉईंट सत्तर लाख, तेवीस चोवीसमध्ये झाली ते एकोणावीस पॉईंट सत्तर लाख, चोवीस पंचवीसमध्ये झाली ते अठरा लाख आणि आत्ता जी निर्यात होईल ती कमी दाखवण्यात आली आहे. जशी कांद्याची निर्यात कमी आहे, सगळ्याच गोष्टी कमी आहे यंदा, पावसाचे पण पावसाने सगळ्याच पिकांना त्रास दिलेला आहे. एकूणच यावर्षी सगळ्याच शेतकऱ्यांना, मग तो सोयाबीनचा असेल, कापसाचा असेल, मक्याचा असेल, नाही तर कांद्याचा असेल, सगळ्यांनाच त्रास आहे. टोमॅटो आले असतील. यंदा फक्त नऊ लाख मेट्रिक टन कांद्याची निर्यात होऊ शकते. आता चोवीस पंचवीसमध्ये सोयाबीनच्या निर्यातीत मागच्या वर्षीच्या तुलनेत घट झाली. तेवीस चोवीसमध्ये एकोणावीस पॉईंट सात लाख टन सोयाबीन निर्यात झाली. चोवीस पंचवीसमध्ये अठरा लाख टन असून ती मागील वर्षाच्या तुलनेत कमी आहे, असाही हा अहवाल सांगतो. आता मागच्या तीन वर्षामध्ये साधारणपणे ज्या किमती आहे सोयाबीनच्या, किमान आधारभूत किंमत या वर्षीची जी आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, तर मागच्या वर्षीच्या तुलनेत सोयाबीनच्या किमती कमी आहेत या सगळ्या याच्यामध्ये. आता नोव्हेंबरमध्ये सरासरी किमती मागच्या तीन वर्षात काय राहिल्या ते बघूया. बावीस नोव्हेंबर बावीसमध्ये पाच हजार सहाशे सत्तेचाळीस होत्या, नोव्हेंबर तेवीसमध्ये पाच हजार तेवीस होते आणि नोव्हेंबर चोवीसमध्ये मात्र अतिशय मागच्या वर्षीपेक्षा भाव उतरलेले आहेत, चार हजार दोनशे आठ रुपये आहेत. आता लातूरच्या बाजारातील चांगल्या दर्जाच्या सोयाबीनला नोव्हेंबरमध्ये काय बाजारभाव मिळतील?
तर नोव्हेंबरमध्ये एफ ए क्यू दर्जाच्या, एफ ए क्यू ग्रेडच्या सोयाबीनची किंमत विश्लेषकांनी सांगितल्याप्रमाणे सरासरी चार हजार पंचवीस ते चार हजार तीनशे नव्वद म्हणजे साधारण चार हजार ते चौवेचाळीस चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल असे राहतील. याच्यापेक्षा दर्जा कमी असेल तर त्याच्या किमती कमी होतील. आजचे सोयाबीनचे लातूरचे बाजारभाव काय ते बघूया. पिवळ्या सोयाबीनची आवक झाली पंधरा हजार आठशे सत्तर, बेचाळीसशे किमान, सत्तेचाळीसशे पन्नास कमाल आणि पंचेचाळीसशे सरासरी असे भाव मिळाले. त्यामुळे चांगले त्या याच्यामध्ये अंदाजानुसार जात आहेत. अकोल्यामध्ये जी आवक झाली आहे ती चार हजार सहाशे आणि पाच हजार पाचशे पंचावन्न असा सरासरी दर मिळाला आहे, पण किमान दर चार हजार आहे. जालन्यामध्ये एकतीसशे, जास्तीत जास्त अठ्ठेचाळीसशे आणि सरासरी एक्केचाळीसशे पन्नास आहे. आता वाशिमला पिवळ्या सोयाबीनला तब्बल सहा हजार पाचशे असा दर मिळालेला आहे. म्हणजे इथं काय की चार हजार पाचशे आवक आहे, तीन हजार नऊशे पंचवीस किमान दर आहे, जास्तीत जास्त सात हजार तीनशे तीस आहे. इथं थोडीशी गंमत आहे, जास्तीची पावती व्हायरल केली, एक वक्कल दोन वक्कल किंवा ज्याला आपण म्हणतो एखादा क्विंटल घेतला आणि बाकीचे बाजारभाव मात्र इथं किमान बाजारभाव आहे ती कमी आहे. त्यामुळे सोयाबीनची खरेदी विक्री करताना या गोष्टीचे लक्षात लक्ष घेणं महत्त्वाचं आहे. अमरावतीला एकवीस हजार आवक होऊन सदोतीसशे पन्नास, बेचाळीसशे साठ आणि चार हजार पाच असा दर आहे. एकूण तुम्ही जर विचार केला तर साधारण चार हजार ते बेचाळीसशे असे सरासरी दर आहेत. कृषी विभागा विभागाचा स्मार्ट प्रकल्पाचा अंदाज मी तुम्हाला सांगितला आहे. तुम्हाला आणखी काय माहिती पाहिजे ते अवश्य कमेंटमध्ये करा. पुन्हा एकदा विनंती करतो, लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रियांना उत्तर मिळेल. धन्यवाद.